Kolhapur महानगरपालिका आचारसंहितेची कडक आणि प्रभावी अंमलबजावणी करावी असे निर्देश प्रशासक तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी के. मंजुलक्ष्मी यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेत. निवडणुकीच्या अनुषंगानं घेतलेल्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 7 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं करण्यात येणाऱ्या विविध तयारीचा आढावा आणि निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक प्रशासक तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी के. मंजुलक्ष्मी यांनी घेतली. सर्व मतदान केंद्रांवर केंद्राध्यक्ष आणि इतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती पूर्ण झाली असून 6 जानेवारी रोजी कर्मचाऱ्यांचं दुसरं प्रशिक्षण घेतलं जाईल. या प्रशिक्षणापर्यंत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून पोस्टल बॅलेटसाठी PB 1 अर्ज स्वीकारावेत. 10 आणि 11 जानेवारी रोजी संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये पोस्टल बॅलेट मतदानाची प्रक्रिया होईल. त्यासाठी आवश्यक सर्व तयारी पूर्ण करण्याच्या सूचना के. मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. मतदानासाठी आवश्यक यंत्रसामग्री 7 आणि 8 जानेवारीपर्यंत तयार करून ती स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षितरित्या ठेवण्यात यावी. तसंच मतमोजणीसाठीचं प्रशिक्षण 12 किंवा 13 जानेवारी रोजी व्हावं अशा सूचना के. मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. याशिवाय मतदान केंद्रांवर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ने आण करण्यासाठी आवश्यक वाहनांची माहिती तातडीनं सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. येत्या काळात प्रचारात वेग येणार असल्यानं विविध परवानग्या, आचारसंहिता कक्ष, तपासणी नाके आणि भरारी पथकं अधिक सक्षम ठेवण्याच्या सूचनाही प्रशासकांनी दिल्या.